अंबड येथील महात्मा फुले इंग्लिश स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन पंडित गोविंदराव जळगावकर नाट्यगृहात उत्साहात पार पडले. यावेळी चिमुकल्यांनी देशभक्तीपर गीतावर नृत्य करून उपस्थितांची मने जिंकली. या कार्यक्रमासाठी शाळेचे संस्थापक अध्यक्ष गीताराम मते सोळंके, उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल खांबे, एसबीआय बँकेचे शाखा व्यवस्थापक कौशिक चौधरी, डॉक्टर राजेंद्र ठोसाळ, माजी नगराध्यक्ष केदार कुलकर्णी, महावितरण अधिकारी लक्ष्मण पुंडे, कुमार रुपवते, सुभाष सोडानी, बाजार समितीचे संचालक केदार राठी, श्रीमंत खरात, गंगाधर वराडे, सौरभ कुलकर्णी, चंद्रशेखर मोहरीर, डॉक्टर राजेंद्र ठोसर, सुहास सोडानी, केदार राठी, पत्रकार संतोष जिगे, शाळेच्या प्राचार्या सविता मते, अश्विनी जाधव, शीला जाधव, शबनम शेख, वैभवी पडुळ, गायत्री पाटील, वैष्णवी गायकवाड, अश्विनी जानवे, कोमल देवडे, अहिल्या सावजी, साधना शिंदे आदींसह इतरांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आणि ह्या नाट्यगृहाचे जे व्यवस्थापन करतात संजय परदेशी, हे फक्त ते कार्यक्रम बघतात, पण त्यांचा कधी या ठिकाणी कधी सत्कार झाला नाही. विनंती.
असाच एकदा जीव लावून सगळं पूर्ण व्यवस्थित राहू द्या काय.
बाबासाहेब आंबेडकर शिक्षणाची गंगा तुमच्या व माझ्या घरापर्यंत पोहोचणारे सावित्रीबाई फुले करताना आपली जी संस्था असते, आपलं जे काम असतं, हे या प्रमुख पाहुण्यांना सांगणं आपलं आद्य कर्तव्य आहे. त्यासाठी या ठिकाणी मी अधिकारी श्री विशालजी खांबे सर, त्याचबरोबर बाजार समिती संचालक केदारदादा कुलकर्णी, केदार राठी, सुहास भैया सोडाणी, आमचे मार्गदर्शक चंद्रशेखर मोरे नाना, त्याचबरोबर समर्थ रामदास स्वामी यांचे वंशज डॉक्टर राजेंद्रजी ठोसर साहेब, आमचे बंधू कुमार रुपवते, पत्रकार संघाचे अध्यक्ष संतोष जिगे, आपले नगरसेवक सौरभ मालक कुलकर्णी, आमचे मोठे भाऊ सुहास भैया सोडाणी, त्याचबरोबर राहुल अग्रवाल, तारापान सेंटरचे मालक आमचे मित्र आदित्य बेग, त्याचबरोबर आपण जे शाळेत आपलं जे केंद्र आहे अंबड केंद्र, अंबड केंद्राचे जे केंद्र प्रमुख आहे श्री माने सर, त्याचबरोबर आमच्या संस्थेचे उपाध्यक्ष हरिश्चंद्र सोळंके, बाजार समिती संचालक श्रीमंत मामा खरात, त्याचबरोबर आपल्या अंबड शहरामध्ये जे एसबीआय बँक आहे, एसबीआय बँकेचे शाखा प्रमुख श्री चौधरी सर, त्याचबरोबर फयूमबाई.